हाय हॅलो, मी दीपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप आणि खूप स्वागत. शारदीय नवरात्रोत्सवाच्या तुम्हा सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. आजची आहे तिसरी माळ. कालचा व्हिडिओ काही करायचं जमलं नाही, त्याबद्दल माफी असावी. हे मंदिर आहे आमच्या घराशेजारीच आई तुळजाभवानीचं. अगदी छोटंसं मंदिर आहे, पण इथे खूप लोक भक्तिभावाने येतात, देवीचं दर्शन करतात. अतिशय प्रभावशाली ही देवी आहे आमच्या घराशेजारचीच. पाहू शकता आजचा कलर आहे निळा. निळ्या कलरमधली देवी आमची किती सुंदर, छान आणि मनमोहक दिसते. पहा बरं. पूर्वी देवीच्या शेजारीच ही मूर्ती आहे, ती पूर्वी होती. आता मंदिर बांधल्यापासून ही नवीन मूर्ती आम्ही स्थापन केली आहे. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीची आमच्या घराशेजारच्याच मंदिरात देवीची पूजा अर्चा केली जाते. अशा पद्धतीची साडीही नेसवली जाते. गावाकडं अतिशय साधी, सोपी आणि अगदी साध्या पद्धतीने ही पूजा मांडली जाते. घट बसवला जातो. अशा पद्धतीने ही मंदिरातली आमची छोटीशी मूर्ती आहे, छोटीशी साडी नेसवली आहे. खूप छान आणि खूप खूप मनमोहक अशी ही मूर्ती दिसते. आपला या नवरात्रीतला रोज एकतरी व्हिडिओ या मंदिरातला मी छोटासा शूट करेन आणि तुमच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलवर पाठवेन, तो तुम्ही नक्की बघा. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, फक्त 6 मिनिटाचा व्हिडिओ आहे, कुठेही स्किप न करता पहा. आणि माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा. माझ्या चॅनेलवर अगदी तुम्हाला आपल्या घरचे व्हिडिओ, रेसिपीजचे व्हिडिओ, आम्ही कुठं बाहेर फिरायला गेलो तर तिथले व्हिडिओ, सणावाराचे व्हिडिओ, आमच्या गावाकडं कुठलाही सण कशा पद्धतीने साजरा केला जातो, कुठल्या सणाला काय आम्ही करतो, कसा साजरा करतो, कसं भक्तिभावाने देवीची किंवा कुठल्याही सणाची कशी पूजा अर्चा करतो ते तुम्ही पाहू शकता. माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. मंदिराच्या बाहेरच अशी खूप छान अशी देवीची रांगोळी काढली आहे. पाहू शकता तुम्ही, अतिशय सुंदर अशी छोटीशीच रांगोळी आहे, पण खूप छान आणि खूप सुंदर अशी ही रांगोळी काढली आहे. अगदी जणू काही देवीच समोर उभी राहिली आहे असं ही रांगोळी आहे. तिच्या शेजारीच हे छोटंसं रेणुका देवीचा फोटो आहे, तो मी दाखवते तुम्हाला. पण फक्त आधी आपण देवीतलं आतलं मंदिरातलं देवीची मूर्ती कशी सजवली आहे ते पाहूया. साडी बघा, अगदी छोटीशी, छोट्या पद्धतीने ही साडी नेसवली आहे. खूप छान अशी साडी नेसवली जाते. अतिशय सुंदर अशी ही देवी दिसते.
बघा, तुमच्याकडं कसा घट बसवला जातो, घटस्थापना तुमच्याकडं कशी केली जाते हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तरीही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. पाहू शकता, ही आमची पूर्वीची मूर्ती आहे. जेव्हा आमचं मंदिर नव्हतं त्यावेळी ही अगदी छोटीशी मूर्ती होती, छोटंसं मंदिर होतं, त्या मंदिरातली ही मूर्ती आहे. जेव्हापासून नवीन मंदिर आपलं छोटंसंच आहे पण नवीन बांधलं तेव्हापासून आम्ही ही मूर्तीची पूजा करतो. हा आपला घट बसवलेला पाहू शकता. थोडं वरूनही धान्य टाकलं आहे. जसं आत आपण मिक्स करतो तसंच आम्ही थोडंसं वरूनही धान्य टाकतो, म्हणजे त्याला अंकुर जरा पटकन फुटतात. अगदी साध्या पद्धतीची ही पूजा आहे, मंदिरातली पूजा आहे. याच्या अगोदर जो मी व्हिडिओ टाकला आहे तो आमच्या घरातला टाकला आहे, घरातल्या पूजेचा आहे. हे मंदिर आमच्या घराची शेजारीच आहे, अगदी छोटंसं आहे, त्यामुळे मंदिरातली पूजेचा व्हिडिओ म्हटलं टाकावा. आपण घरच्या घटावरती किंवा घरच्या मूर्तीला काही रोज साडी नवीन, रोजचा कलर काही नवीन नेसवत नाही. मंदिरातल्या मूर्तीला रोज नवीन कलर असतो, त्यामुळं म्हटलं आपल्या मंदिरातला रोज एकतरी व्हिडिओ तुमच्यासाठी खास टाकावा. आता ही आई तुळजाभवानीची फोटो खूप छान आणि खूप सुंदर असा हा मंदिराच्या बाहेरच फोटो आहे. पाहू शकता तुम्ही किती छान आणि किती मनमोहक हा फोटो आहे, पाहू शकता. आता ही सप्तशृंगी माता ही खूप छान आहे. हिचाही फोटो खूप मोठा आहे मंदिराच्या बाहेरच, अगदी छोटासा आहे तो पण खूप छान आणि खूप मनमोहक असा आहे. ही महालक्ष्मी माता आहे, हिचाही फोटो आहे मंदिराच्या बाहेरच. असे बऱ्याच प्रकारचे फोटोज आमच्या मंदिराच्या बाहेर आहेत. आणि ही आहे रेणुका माता. अगदी जरी छोटी छोटी मंदिरं असली तरी तिथे खूप भक्तिभावाने पूजा होते, खूप तिथे लोक देवीच्या दर्शनासाठी येतात. अशी ही आमची तुळजाभवानी माता आमच्या घराशेजारचीच. ही डबल एकदा तुम्हाला रांगोळी दाखवते. खूप छान ही रांगोळी आहे, खूप छान काढली आहे. मंदिर अगदी छोटंसं आहे पण या देवीवरती लोकांची श्रद्धा फार आहे. खूप श्रद्धेने, खूप भक्तिभावाने आणि खूप आशेने या मंदिरात लोक येतात. आपलं काही नवस असलं तर बोलतात आणि ते नवस आमची देवी नक्की पूर्ण करते. खूप लोकांचा हा अनुभव आहे. अशी ही आमची तुळजाभवानी माता. उद्याच्या माळेचाही मी एक अगदी छोटासा 5 मिनिटाचा व्हिडिओ टाकेन, तोही कुठेही स्किप न करता नक्की बघा. खूप सुंदर असा अगदी छोटासा व्हिडिओ आहे. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.